विधिमंडळातील शिवरायांच्या पुतळ्याचा महायुतीला विसर पडलाय असा आरोप हा नाना पटोले यांनी केलेला आहे. पुतळा बदलण्यासाठी स्थापन केलेल्या समितीचं दुर्लक्ष होत आहे. 2023 मध्ये नार्वेकरांच्या अध्यक्षतेखाली समितीची स्थापना झाली होती, मात्र या समितीचं दुर्लक्ष होत आहे असं नाना पटोले यांनी म्हटलंय.
हा पुतळा छोटा आहे आणि म्हणून एक मोठा पुतळा या ठिकाणी आम्ही मांडावा आणि त्या दृष्टिकोनातला एक प्रयत्न आम्ही सुरू केलेला होता. त्याची कमिटी बनवली, पण आमचं सरकार गेलं आणि आता शिवाजी महाराजांच्या विचाराला मूठमाती देणारं सरकार आलेलं आहे. त्यामुळे या सरकारला केव्हा तो जाग येईल, कारण की आपण पाहिलं असेल की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं मागच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रतिमे मोठा पुतळा समुद्रकाठावर निर्माण केला होता आणि तो पुतळ्याची विटंबना कशी झाली होती.